मराठी सिनेसृष्टीतील एक लोकप्रिय जोडी म्हणजे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आणि अभिनेत्री निवेदिता सराफ यांची. या जोडीला नेहमीच प्रेक्षकांकडून खूप पसंती मिळाली. अशोक सराफ आणि निवेदिता सराफ या दोघांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो, तर यांचे सर्वच चित्रपट प्रेक्षक आजही आवडीनेच पाहतात. मात्र आमचं लग्न टिकणारच नाही असं अनेकांना वाटलं होतं, असा खुलासा स्वतः निवेदिता सराफ यांनी अशोक सराफ यांच्या बहुरूपी या आत्मचरित्रात केलाय. आज तेहतीस वर्ष झाली आमच्या लग्नाला. हे लग्न टिकणार नाही असं त्यावेळी अनेकांना वाटलं होतं. अनेकांनी मला तसं बोलूनही दाखवलं होतं. लग्न करायचं तर ते टिकवण्यासाठीच असं मी पक्कं ठरवलं होतं. त्यासाठी लागतील ते आणि तेवढे प्रयत्न करण्याची माझी तयारी होती. कारण कोणतंही लग्न आपोआप टिकत नाही, त्यासाठी मेहनत करावीच लागते असं मला वाटतं. तशी मी केलीये. त्यासाठी प्रसंगी माझ्या करिअरशी तडजोड केलीये, स्वतःला बदललंय. अर्थात हे मी एकटीनंच केलंय असं नाही, अशोकनंही त्याच्या बाजूनं तेच केलंय. या नात्याशी शंभर टक्के बांधिलकी मानणारा नवरा मला मिळाला म्हणून मी स्वतःला अतिशय नशीबवान मानते. माझं सुखाचं आणि समाधानाचं पारडं खूप जास्त जड आहे, असं निवेदिता यांनी यावेळी म्हटलंय. अशोक सराफ आणि निवेदिता सराफ या जोडीचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.